नुकत्याच प्रदर्शित झालेल्या LakshmanUtekar दिग्दर्शित Chhaava चित्रपटाला देशभरातील प्रेक्षकांकडून लक्षणीय प्रतिसाद मिळताना दिसतोय. या चित्रपटाने फक्त ज्येष्ठच नाही तर आजच्या तरुणाईच्या मनातही मोठं स्थान निर्माण केलंय. इतकी वर्ष दडवलेला इतिहास जगासमोर आणल्यामुळे अनेकांना याची पोटदुखी झाली. केवळ वोट बँकसाठी एका विशिष्ट समुदायाचे लांगुलचालन करणाऱ्या काही लोकांनी हा चित्रपट बंद पाडण्याची भूमिका घेतली होती. मात्र प्रेक्षकांच्या जागृत झालेल्या भावनांना आता कोणी रोखू शकत नाही. हे खरं असलं तरी काही लोक आजही असे आहेत जे प्रेक्षकांच्या त्याच भावनांच्या आधारे आपली विचारधारा रेटण्याचा प्रयत्न करताना दिसत आहेत. छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदानाच्या इतिहासावर आपल्या विचारधारेला जगवणारी गिधाडं ही महाराजांच्या इतिहासाबद्दल जनतेची दिशाभूल करण्याचा पूर्ण प्रयत्न करत आहेत. हे षडयंत्र कसं रचलं जातंय जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी ओमकार मुळे, कॅमेरा आहेत नितेश काळे. इतिहासाचे विकृतीकरण करणे सहज शक्य आहे. मुळात जनतेला जर त्यांच्या पूर्वजांचा इतिहास ठाऊकच नसेल तर त्यांना चुकीचा इतिहास पटवून देणं अधिक सोपं जातं. त्याहून महत्त्वाची बाब म्हणजे आपल्यावर दडपशाही करणाऱ्यांनी केवळ त्यांच्या स्वार्थापोटी तयार केलेले फेक नरेटिव्ह जर आपण आपला इतिहास म्हणून स्वीकारणार असू तर त्यापेक्षा दुर्दैव दुसरं काहीच नाही. छत्रपती संभाजी महाराजांच्या इतिहासाबाबतही असंच काहीसं घडलं. महाराजांच्या इतिहासाचा अभ्यास करण्याकरिता कायम चुकीच्या स्रोतांचा आधार घेण्यात आला, कधी अजाणतेपणी तर कधी हेतुपुरस्सर. अशा काहीशा चुकीच्या स्रोतांनी छत्रपती संभाजी महाराजांबद्दल निर्माण केलेल्या संभ्रमामुळे शालेय किंवा महाविद्यालयीन शिक्षणातून महाराजांचा खरा इतिहास हा वगळण्यात आला. त्यामुळे खोट्या इतिहासाच्या जाळ्यात अडकून आपण संभाजी महाराजांनी धर्माप्रती दिलेलं बलिदान ओळखण्यात कुठेतरी कमी पडलो. म्हणूनच Chhaava चित्रपट बघितल्यानंतर अनेक तरुणांनी उघडपणे हा प्रश्न मांडला की आम्हाला छत्रपती संभाजी महाराजांचा खरा इतिहास कधी का शिकवला गेला नाही? काय असावं याचं कारण? याचा कधी विचार केलाय? डाव्या वाळवीने आज जो खोटा प्रचार केलाय त्याचा पर्दाफाश करण्यासाठी औरंगजेबाच्या अधिकृत चरित्रकार मोहम्मद साकी मुस्तईद खान याने लिहिलेल्या मासिर ए आलमगिरीमधील capture and execution of Sambha या प्रकरणाचा संदर्भच पुरेसा आहे. हे प्रकरण औरंगजेबाच्या हिंदुद्वेषी मानसिकतेचे ठोस प्रमाण आहे. इतिहासाचे विकृतीकरण करणारे काही इतिहासकार हे औरंग्याला दयाळू शासक म्हणून सादर करण्याचा प्रयत्न करतात, परंतु वास्तविकता अशी आहे की त्याने Hindu राजांवर जे अमानवी अत्याचार केले गेले ते इतिहासाच्या पानांमधून कधीच पुसले जाऊ शकत नाही. शंभूराजांनी Hindu धर्माच्या रक्षणासाठी जे जे केले त्याचा उल्लेख थेट तमिळनाडूमध्ये देखील बघायला मिळतो.
तमिळनाडूच्या तिरुवरार या ठिकाणच्या शिलालेखात संभाजी महाराजांच्या Hindu धर्माच्या रक्षणासाठी केलेल्या संघर्षातील एक महत्त्वाची घटना नमूद केली आहे. तिरुवरार येथील ताम्रपटाच्या शिलालेखानुसार चिदंबरमच्या नटराजाची मूर्ती ही 1648 मध्ये विजापूर सल्तनतच्या हल्ल्यादरम्यान मंदिरातून गायब झाली होती. नंतर कळलं की ही मूर्ती चोरीला गेली नव्हती, तर लपवण्यात आली होती. हल्ल्याच्या वेळी मंदिराच्या पुजाऱ्यांनीच तिला सुरक्षितपणे बाहेर काढलं आणि आधी मदुराई तर नंतर कुडुमियान मलईला लपवण्यात आली. या काळात मंदिरातील विधी आणि पूजा या काही काळ थांबवण्यात आल्या होत्या. तब्बल 37 वर्षांनंतर संभाजी महाराजांनी कुडुमियान मलईहून नटराजाला परत आणण्यासाठी प्रयत्न केले. मुथय्या दीक्षितार यांच्या मदतीने त्यांनी मंदिरात पुन्हा नटराजाच्या मूर्तीची पुनर्स्थापना केली. संभाजी महाराजांचे अधिकारी गोपाल दादासी हे या समारंभाचे व्यवस्थापन पाहत होते. शिवकालीन इतिहासाचा अभ्यास करताना संदर्भासाठी घेतले जाणारे आणखी एक पुस्तक म्हणजे जेम्स लेनचे शिवाजी हे इंग्रजी पुस्तक. हे पुस्तक केवळ सर्व उपलब्ध प्राथमिक स्रोतांचे व डाव्या व उजव्या दुय्यम स्रोतांचे संकलन आहे. इतिहासाचा अभ्यास करताना असे संदर्भ आल्यावर छत्रपती शिवाजी महाराज व छत्रपती संभाजी महाराज या दोघांची एक वेगळी प्रतिमा वाचकांच्या मनात तयार होऊ शकते यात शंका नाही. परंतु हा इतिहास नव्हे तर अनेक ऐतिहासिक नोंदींचे संकलन आहे ही बाब लक्षात घेणे अत्यावश्यक आहे. त्यामुळे आधुनिक इतिहासकारांनी छत्रपती संभाजी महाराजांना समजून घेण्यात कुठेतरी गल्लत केली आहे का, असा प्रश्न सामान्य माणसाला पडल्या वाचून राहणार नाही. मुळात इतिहासकार हे इतिहास आणि समाजामधला महत्त्वाचा दुवा असतात. या गोष्टीची जेव्हा जाणीव होते तेव्हा इतिहासकारांमध्ये दोन गट मोठे तयार होतात. पहिलं म्हणजे असे इतिहासकार जे जबाबदारीने विषयांचा सखोल अभ्यास करून मग इतिहास मांडतात आणि दुसरा गट म्हणजे असे इतिहासकार जे एखादा हेतू डोक्यात ठेवून इतिहासाची मांडणी करतात. ती देखील अशा पद्धतीने करतात ज्याने केवळ हा हेतू वेगवेगळ्या मार्गाने सिद्ध होईल. छत्रपती संभाजी महाराजांच्या इतिहासाच्या बाबतीत दुर्दैवाने हा दुसरा गट गेल्या काही वर्षात अधिक सक्रिय होता. हा या पहिल्या गटाचा कमकुवतपणा म्हणावा लागेल, ज्यामुळे दुसऱ्या गटाने प्रस्थापित केलेल्या नरेटिव्हला इतकी वर्ष कोणी खोडून काढू शकलं नाही. मात्र ते काम आज Chhaava चित्रपटाने करून दाखवले. इतिहासाचे विकृतीकरण करून तो मांडल्याचा डाव्या इतिहासकारांवर जरी आरोप असला व ते सिद्ध देखील झालं असलं तरी यातून शिकायचा महत्त्वाचा धडा इतकाच की इतिहासासारख्या महत्त्वाच्या विषयाचा अभ्यास करताना पाश्चिमात्य चष्मा वापरण्याचे समाजाच्या दृष्टीने खूप भीषण परिणाम घडू शकतात. खऱ्या स्वराज्याची सुरुवात ही इतिहासकारांच्या मानसिकतेची वसाहतवादापासून मुक्तता झाल्यावरच होईल असं वाटतं. इतिहासकार जोपर्यंत डोळ्यांवरच्या पाश्चिमात्य चष्मा काढून पुन्हा एकदा भारताच्या इतिहासात डोकावून बघत नाहीत तोपर्यंत भारताच्या आणि एका अर्थी स्वराज्याच्या खऱ्या इतिहासाला न्याय मिळणं अशक्यच आहे. यावर तुमचं मत काय हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास आमच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.